औराद शहाजानी बाजार समितीच्या वतीनं सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू. महिला शेतकऱ्याच्या हस्ते सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथील बाजार समितीच्या वतीनं पहिल्यांदाच विद्यमान आमदार तथा माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुढाकाराने खरेदी केंद्र सुरू करण्याचे जाहीर केल्याप्रमाणे दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी प्रत्यक्षात खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं आणि या खरेदी केंद्राची सुरुवात बाजार समितीचे सभापती यांनी ऐनवेळी आज उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांपैकी महिला शेतकरी यांच्या हस्ते पूजा करून शुभारंभ करण्यात आला. औराद शहाजानी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं उपस्थित महिला शेतकरी वैशाली बाबासाहेब जाधव, राहणार गुराळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील शेतकरी महिला यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी पहिलाच दिवस असल्याने थोडीफार शेतकऱ्यांची गर्दी कमी होती, पण उद्यापासून खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तसेच बाजार समितीच्या वतीनं चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. तसेच शेतकऱ्यांनी स्वतःहून आपल्या धान्याची व्यवस्थित काळजी घेऊन चांगले स्वच्छ करून शेतकऱ्यांना मेसेज आल्याप्रमाणे गर्दी न करता खरेदी केंद्रावर सोयाबीन घेऊन यावे, असे आवाहन करण्यात आलं. यावेळी औराद शहाजानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरसिंग बिरादार, सचिव सतीश मरगणे, सन्माननीय संचालक सुरेश बिरादार, कालिदास रेड्डी, सतीश देवणे, सौ अर्चना गोंडगावे, वाघजी पाटील, डॉक्टर शंकद वीर पाक्षेश्वर, अनिल भंडारे, महेंद्र गिरी, सुधाकर शेटगार, शिवपुत्र अग्रे, भगवानदास लड्डा, चंद्रकांत पिचारे आणि कर्मचारी, मेसेज पाठवण्यात आलेले शेतकरी व गावातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.